नमस्कार भक्त हो, आपले पुन्हा स्वागत आहे varkari mandali या पवित्र चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत कार्तिक महिन्याची अतिशय सुंदर आणि हृदयस्पर्शी कथा, श्री दामोदर लीला कथा, जिथे भगवान श्रीकृष्ण स्वतः आपल्या आईच्या भक्तीने बांधले जातात. एकदा नंदगावात कार्तिक महिन्याच्या एका सकाळी आई यशोदा आपल्या लाडक्या कृष्णासाठी दूध उकळत होती. लहान कृष्ण मात्र आपला बालसखा बनून खेळण्यात गुंग होता. थोड्या वेळानंतर त्याला भूक लागली. तो आईकडे धावत गेला आणि म्हणाला, आई, मला दूध पाहिजे. यशोदा प्रेमाने म्हणाली, थांब माझ्या लाडक्या, हे दूध उकळू दे, मग तुला देते. पण कृष्ण बाल स्वभावाने हट्टी झाला. मला आताच हवा आहे असा तो हट्ट करू लागला. तो आईचा हात धरू लागला, तिला मिठी मारली आणि तिच्या गळ्यात हात टाकून दूध मागू लागला. आई त्याचा लाड पाहत हसली आणि म्हणाली, ठीक आहे बाळा, घे दूध. पण जसेच ती दूध ओतायला गेली त्या क्षणी घरात उकळत असलेले दूध ओसंडून बाहेर पडलं. आईला भीती वाटली की दूध वाया जाईल. ती लगेच तिकडे धावली. हे पाहून कृष्णाला राग आला. आई, मला सोडून गेलीस. तो रागात आला आणि भांड्यातील दही फोडून टाकलं आणि लोणी खायला बसला. लहान मित्रांनाही बोलावलं, या रे, माझ्या आईचं लोणी खा. यशोदा परत आली आणि हे दृश्य पाहून आश्चर्यचकित झाली. अरे गोकुळच्या लाडक्या, हे काय केलंस? कृष्ण हसत पळू लागला आणि आई त्याच्या मागे दंड घेऊन धावली. संपूर्ण गोकुळ त्या दृश्याने हसत होतं. भगवान स्वतः आपल्या भक्त आईच्या मागे पळत होते. शेवटी आई यशोदा त्याला पकडते. कृष्णाचे गाल घामाने भरलेले, डोळ्यात भीती आणि प्रेमाचे मिश्रण. आई म्हणाली, आज तुला बांधते, म्हणजे पुन्हा असं करणार नाहीस. ती दोरी घेऊन आली, पण दोरी नेहमी दोन बोटांनी छोटीच पडत होती. ती अजून दोरी आणत होती, पण प्रत्येक वेळी ती दोन बोटांनी कमी पडत होती. शेवटी जेव्हा यशोदेच्या कपाळावर घाम आला आणि तिच्या डोळ्यात प्रेमाचे अश्रू आले, तेव्हा श्रीकृष्णाचे हृदय द्रवलं आणि ते म्हणाले, आई, आता मला बांध. त्या क्षणी दोरी पूर्ण झाली आणि भगवान श्रीकृष्ण उखळाला बांधले गेले. त्यामुळेच त्यांना त्या दिवशीपासून दामोदर असे म्हटले जाऊ लागले, म्हणजे ज्यांना उदराभोवती पोटाभोवती बांधले गेले. पुढे जेव्हा भगवान विष्णूंचं नामस्मरण आणि दीपदान हे त्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी आणतं. या दिवशी अनेक ठिकाणी भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा विवाह सोहळा साजरा केला जातो. त्याला म्हणतात तुळशी विवाह. तुळशी आणि श्री विष्णू यांचा पवित्र मिलन. म्हणतात की या दिवशी तुळशी विवाह करणाऱ्याला संपूर्ण आयुष्यभर घरात सौभाग्य आणि शांती लाभते. म्हणून मित्रांनो, कार्तिक महिन्याची ही एकादशी आपल्याला शिकवते, संयम म्हणजेच शक्ती, भक्ती म्हणजेच जीवनाचा प्रकाश.
आणि विष्णू स्मरण म्हणजेच खरं समाधान. या दिवशी उपवास करा, नामस्मरण करा, दीपदान करा आणि मनापासून प्रार्थना करा, हे श्रीहरी, माझ्या जीवनातील अज्ञान आणि दुःखांचा नाश करा आणि भक्तीचा दीप प्रज्वलित करा. तर ही होती कार्तिक महिन्याची 6वी कथा. आपल्याला आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.